श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष आनंदाचं, सुखाचं, आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच मी आपल्या बाळूमामा चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, तुमच्या मनातील इच्छा जमल्यास कमेंट करून मला नक्की सांगा. मीही बाळूमामा चरणी हीच प्रार्थना करेन की सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा लवकर पूर्ण करोत, हीच मी बाळूमामा चरणी प्रार्थना करेन. तर मित्रांनो, हे नवीन वर्ष तुमचं आनंदाचं, सुखाचं, आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाण्यासाठी आपल्याला बाळूमामा चरणी एक प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या पाठीमागे जी काही सनी, साडेसाती, इडापिडा, संकट, अडचणी आहेत त्या सर्व नकारात्मक बाधांचा नायनाट करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला बाळूमामा चरणी एक प्रार्थना करायची आहे. चला तर मग मित्रांनो, माझ्यासोबत प्रार्थना करा. प्रिय पिता परम परमात्मा परमेश्वरा, आज मला जागे केल्याबद्दल दुसऱ्या दिवसासाठी मी तुमचे आभार मानतो. सूर्योदय, निसर्गाचे सौंदर्य आणि पक्ष्यांच्या गाण्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करतो. तू माझा पिता आहेस, नेहमी मायेने आणि कृपेने परिपूर्ण आहेस. मला तुझ्या राज्यात आणखीन एक दिवस जगण्याची परवानगी दिल्याबद्दल मी तुझी प्रशंसा करतो. कुटुंब आणि मित्रांच्या भेटवस्तूबद्दल धन्यवाद प्रभू. त्यांना माझ्या हृदयाच्या जवळ धरून आशीर्वाद द्या, कारण तुम्ही दिलेल्या सर्व चांगुलपणाला ते पात्र आहेत. आज मी चूक केली असेल तर क्षमा करा. निर्णय घेताना मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. मामा म्हणतात, मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघड्या करीन. मी तुला इतके विपुल आशीर्वाद देईन की तुला ते समाविष्ट करण्यासाठी संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ते सर्व प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यास तयार आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे, तुमचे अश्रू पाहिले आहेत. सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला बरं करेल, सर्व काही तुमच्या मनासारखंच करेल. मामा म्हणतात, तुम्ही करत असलेल्या सर्व गोष्टी मला माहीत आहेत, म्हणून मी तुमच्यासाठी हृदयाचा एक दरवाजा उघडला आहे.
जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा भावनिक आणि शारीरिक थकवा मान्य करून परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे. अद्याप आपण धीर धरून पुढे जात राहणे आवश्यक आहे. तो तुम्हाला त्याचे सामर्थ्य आणि कृपा देईल. देवाला माहीत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. फक्त देवावर श्रद्धा ठेवा. मामा सांगतात, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने आत्मविश्वासाने पुढे जा आणि तुम्ही ज्या आयुष्याची कल्पना केली आहे तेच आयुष्य जगा. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. आणि देव जेव्हा तुमच्यासाठी पुढचे दार उघडेल तेव्हा तुम्हाला समजेल की शत्रूने तुमच्याशी इतके भयंकर युद्ध का केले होते. मागे जाण्याचे लक्षात ठेवा आणि देवाला नियंत्रण मिळू द्या. आपली इच्छा लवकरच पूर्ण होणार हा विश्वास मनात ठेवा आणि मामांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कुणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. अभिनंदन, कारण तुम्ही हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. आता तुमचा दुष्काळ संपला आहे. देव तुम्हाला आशीर्वाद, आनंद, उपचार, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे. आज रात्री चांगली झोप झोपा, तणाव जाऊ द्या, आशीर्वाद वाहू द्या. ही देवाची योजना आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हा संदेश ऐकताना तुमच्या स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव्य बनवेल. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.